चला तर आम्हाला मेन धबधबा सोडून सहस्त्रकुंडचा दुसरा जो की आम्हाला तिथून दिसू लागला मेन धबधब्यापासून तो बघायचा होता. आणि आम्ही आता जवळ आलोय, खूप जवळ आलोय. पूर्ण जंगलातून जनावरं खूप होते पण आप आम्हाला काय आढळलं नाही एक पण. हु दिसतंय कधी तोच महिला याच्या कसा नाही दिसत धबधबा. लाकूड आणले आता. कुठं रे, कुठं आहे अजून पुढे काय? घाटे खेकडे बाजरे एखादे खेकडे खाऊ पाय ना तू, तुला पकडता येतात. मोठा खेकडा बाय. लायटर नाही, माचीस नाही. च्या मायला धबधबाच दिसेना. माग गेलाय काय रे? माग गेलाय वाटते शंभर टक्के. फसला कारभार. दिसे ना. लई दलिंदर माणूस असतो. नको नको चल. त्यात आहे का पाय फुटती श्याम आईला. हळू हळू अभी तो थोडीशी खाण्याची सोय झाली आमची आता. सापडला का नाही रे ते धबधबा? एक मिनिट, let's go. इथंच होता मायला समोर. वा वा, आंघोळ करायच्या लायकीच आहे, एकटाच आहे. फुल चाल आवडे. वा हा, असं असं सॉफ्ट पाणी पाहिजे आंघोळ करायला. जमलं खरंच आहे. पकड का घाटे, पकड घाटे, पकड घाटे. कुठे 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 आहे का? गोटा मार. वा
माझ्या तरी घरपर काढले का? इतकी माहित आहे.
नको ना, आपण हे काढा पाहिजे तिथे रे.
कुठे येऊन बसलो रे आपण?
हे आता आवाज केला ना, आता तुम्ही जाणारच होतो. पायाने गेले. आता नाही इथं कोणी आवाज करत.
सुरुवात केली बुवा ना आंघोळीची. कसं वाटायले? लय लागाले. खाली पाणी किती खोल आहे. ते घोरपड असेल तर काढून फेकून दे. पाय नाही, पाय सटकल रे तसा. तर खूप लांब जंगलातून प्रवास केल्यानंतर आम्हाला हे भेटलं सुंदर. तेवढं दिसणार नाही कॅमेऱ्यात उन्हामुळे. इथं आंघोळ करण्यात खूप मजा आली. आमचे पार्टनर गेले तिकडं, मला पण जावं लागल. So let's go guys. ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी दोन नंबरची गोदावरी नंतरची नदी. ओळखून घ्या, गेस करा मग कोणती आहे. भरपूर मोठी आहे. महाराष्ट्राच्या अजिंठा या ठिकाणी उगम पावते आणि इकडं या साईडला, पूर्व साईडला चंद्रपूर जिल्ह्यात गोदावरी नदी मिळते जाऊन. सुंदर आहे बनी, अति सुंदर, कूल. आता आम्हाला रस्ता शोधत शोधत परत एकदा रेल्वे स्टेशन गाठावं लागल. अरे बापरे, तिथून तर अवघड आहे चढायला. आणि कुठून पण रस्ता काढतात दलिंदर माणसं. थोडंसं राहील. अ घे की घे, आडवा घे. हा घे. आलो. नाही नाही, लाकडाची इकडे नाही. खूल, खूप छान आहे. ना सावकाळीपणा करत जाऊ नका तुम्ही. तरी आम्हाला रस्ता भेटला. हे रस्ता भेटला आता सहस्त्रकुंडच्या स्टेशनवर जाण्यासाठी. आता मस्तपैकी चार वाजता रेल्वे आहे. रेल्वेत बसायचं आणि गो. खूप मजा आली पण भरपूर एन्जॉय. या माणसा, या दलिंदर माणसा.